धम्मक्रांती बुद्ध विहार चॅरिटेबल ट्रस्ट बुद्धरूपी स्थापना गांधीनगर, येरवडा, पुणे येथे करण्यात आली. यावेळी घोडे, उंट दिव्यभव्य रथामध्ये रॅली काढण्यात आली. तसेच भंतेगण व उपासक व उपासिका मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये उपस्थित होते. धम्मक्रांती बुद्ध विहार चॅरिटेबल ट्रस्ट, गांधीनगर, येरवडा, पुणे यांच्या वतीने बुद्धमूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी जगाला विश्वशांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची मिरवणूक मोठ्या थाटामाटात काढण्यात आली. यावेळी घोडे, उंट आणि दिव्यभव्य अशा रथामधून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भंतेगण, उपासक, उपासिका व भारतीय बौद्ध महासभेचे श्रामणेर या मिरवणुकीमध्ये उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष, धम्मक्रांती बुद्धविहार समिती, गांधीनगर, येरवडा, ॲडव्होकेट सुभाष अल्हाट, अध्यक्ष संतोष मोरे, उपाध्यक्ष रवींद्र गायकवाड, सचिव कोषाध्यक्ष रवींद्र बेंगडे, सचिव कोषाध्यक्ष सुरेश गायकवाड, सल्लागार मधुकर हरिभक्त, मुख्य व्यवस्थापक मधुकर ओव्हाळ, सहव्यवस्थापक सूर्यकांता गायकवाड, सहव्यवस्थापक बापू शिंदे, युवा सल्लागार भीमराव रणधीर, मार्गदर्शक संदीप खुंटे, मार्गदर्शक डॉक्टर विकास जगताप, महिला अध्यक्षा ललिता ओव्हाळ, महिला उपाध्यक्षा सुनीता शिंदे, महिला सचिव सरस्वती तावरे, सल्लागार रंजना मोरे, कोषाध्यक्ष उषाताई वाघमारे, व्यवस्थापक अनिता अल्हाट, सहव्यवस्थापक केसरबाई हरिभक्त हे सर्व धम्मक्रांती बुद्धविहार चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी ह्या कार्यक्रमाचे व धम्म रॅलीचे आयोजन केले होते.
गडबड करून.
Okāsa vandāmi bhante, dvārakatayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante, dvārakatayena kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārakatayena kataṃ sabba
चीवर पुढं.
Idaṃ cīvaraṃ dānaṃ bhikkhusaṅghassa dānaṃ dema pūjemi. Bhanteji, आमच्या विहारामध्ये भगवान बुद्धांच्या मूर्तींच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने चीवरदान करीत आहोत, चीवरदान करीत आहोत, द्रव्यदान करीत आहोत. या दानाचा आमच्या पुण्यप्राप्तीकरता स्वीकार करा, स्वीकार करा, स्वीकार करा. संदीपजी. हो. संदीप.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना वंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना सप्रेम जय भीम. आपण बुद्ध रूपाची स्थापना केली आहे आपल्या बुद्ध विहारामध्ये. बाबासाहेबांचा आदेश आपण पाळून दर रविवारी आपण बुद्धविहारात याल अशी अपेक्षा करतो. या बुद्धविहारामध्ये दर रविवारी वंदना होते आणि खूप मोठी संख्या उपस्थिती असते असं मी ऐकलेलं आहे. जेव्हा केव्हा आम्हाला, म्हणजे ज्या रविवारी मला येता येईल त्या रविवारी मी येईल, जेव्हा भंतेजीला येता येईल तेव्हा भंतेजी येतील आणि हा प्रचार प्रसाराचा कार्यक्रम या विहारातून होईल. बाबासाहेब म्हणतात, बुद्ध विहार हे चळवळीचं केंद्र असलं पाहिजे. दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या उद्दिष्टामध्ये बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, बौद्धांच्या उपासनेसाठी बुद्ध विहाराची स्थापना झाली पाहिजे आणि ते बुद्धविहार चळवळीचं केंद्र बनलं पाहिजे. बुद्धविहारात अभ्यासिका पाहिजे, बुद्धविहारात लायब्ररी पाहिजे, मुलं अभ्यास करतील, वाचतील आणि इथून IAS, IPS अधिकारी निर्माण होतील, धम्म प्रचारक प्रसारक निर्माण होतील आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करतील. तर बाबासाहेबांचा आदेश मानून आपण जे बाबासाहेबांनी रंगूनमध्ये भाषण केलं होतं, जे सारनाथमध्ये भाषण केलं होतं, त्यामध्ये बाबासाहेबांनी आदेश दिलाय, दर रविवारी उपासकांनी बुद्धविहारात आलंच पाहिजे आणि आपण दर रविवारी बुद्धविहारात याल आणि या ठिकाणी फक्त बुद्धरूप स्थापन केलं म्हणजे मूर्ती स्थापन केली. इथे फक्त आपल्याला नेहमी वंदना तर घ्यायचीच आहे, फक्त वंदनेपुरता हा विहार नसून हे विहार चळवळीचं केंद्र बनलं पाहिजे. हा एवढाच उद्देश मी या ठिकाणी आपल्याला एवढाच संदेश, धम्म संदेश सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित भंतेजी, उपस्थित सामनेर संघ आणि आज प्रामुख्याने उपस्थित असलेले राजकीय, धार्मिक, सामाजिक विविध क्षेत्रातून आलेले सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा पुणे यांचे विश्वस्त अध्यक्ष के. बी. मुदगले सर, धम्मक्रांती बुद्ध विहाराचे सर्वच अध्यक्ष तथा सर्व पदाधिकारी तथा सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका तथा बंधू आणि भगिनी, आज आपल्या विहारामध्ये भगवान बुद्धांच्या रूपांची आपण प्रतिष्ठापना केलेली आहे. खऱ्या अर्थाने आज विहारामध्ये आपण बुद्धांच्या रूपाची प्रतिष्ठापना करून खऱ्या अर्थाने धम्माला गतिमान करण्याचं आपल्याकडून एक कार्य होत आहे. विहारामध्ये खऱ्या अर्थाने बुद्धरूप असणं म्हणजे की आपल्या श्रद्धेमध्ये वाढ करणं, श्रद्धेमध्ये विकास करणं होय. जेव्हा आपण विहारामध्ये येऊ, आपण वंदना करू, अत्यंत श्रद्धापूर्वक वंदना करू, तेव्हा आपल्याला सुख, समाधान, शांतता लाभते, आपल्या मनाची निर्मळता होते, मनाची शुद्धता होते. आणि जेव्हा माणसाचं मन निर्मळ होते, जेव्हा माणसाची शुद्धता होते, तेव्हाच खऱ्या अर्थाने सुखाची आपल्याला प्राप्ती होईल. भगवान बुद्धांचा जो काही गृहस्थांसाठी जो काही उपदेश आहे, तो गृहस्थांसाठी उपदेश हा आहे की आपलं सांसारिक जीवन सुखमय बनवण्यासाठी, मनुष्य जीवन सुखमय बनवण्यासाठी, माणसाचं हित आणि माणसाचं कल्याण करण्यासाठी. माणसाचं हित आणि माणसाचं कल्याण केव्हा होईल? तर माणसाचं हित, माणसाचं कल्याण करण्यासाठी कुठल्या रूढी परंपरेनं, कुठल्या अंधश्रद्धेनं, कुठल्या कर्मकांडाने आपल्या जीवनामध्ये प्रगती होणार नाही किंवा आपला विकास होणार नाही. आणि म्हणून आपलं जर जीवन जर सुखी जर करायचं असेल तर थोडक्यात भगवान बुद्धांनी पंचशील दिलेलं आहे. पंचशील की जे पंचशील हे दररोज या पंचशीलाचं आपण पालन केलं पाहिजे. मग पंचशीलामध्ये आपण काय बोलतो? पाणातिपाता वीरमणी शिक्षापदं समाध्यामि. याचा अर्थ आहे की थोडक्यात मी प्राणी हिंसा करणार नाही, प्राणी हिंसेपासून अलिप्त राहील. आता भगवंताने हे 2500 वर्षापूर्वी आपल्याला हे का सांगितलं? तर या देशामध्ये अशी परंपरा होती की इथे यज्ञ करत होते आणि त्या यज्ञामध्ये हजारो प्राण्याचा बळी दिला जात होता.
आहुती दिल्या जात होती प्राण्यांची. आजही आपण पाहतो काही काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी आजही आपण पाहतो की आजही अनेक ठिकाणी कुठंतरी एखाद्या देवतेला कुठंतरी एखाद्या प्राण्याचा बळी दिला जातो. तर भगवान बुद्ध म्हणाले की आपल्या जीवनामध्ये सुख मिळवण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती होण्यासाठी दुसऱ्या प्राण्याची आहुती देऊन, दुसऱ्या प्राण्याचा बळी घेऊन आपल्या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती होणार नाही आहे. जसं आपल्याला जीवन जगावंसं वाटतं तसं प्रत्येक प्राण्याला देखील जीवन जगावंसं वाटतं. आणि म्हणून पहिलं जे शील आहे की पाणातिपाता वेरमणी, म्हणजे मी प्राणी हिंसेपासून अलिप्त राहतो. तर भगवान बुद्ध म्हणतात की सर्व प्राणी मात्रावर आपण दया केली पाहिजे. म्हणजे मग मनुष्य जातीवर तर आपण सर्व मानवावर आपण तर प्रेम केलंच पाहिजे, मैत्री केलीच पाहिजे, परंतु अखंड जीव जंतू जे काय आहे, या विश्वामध्ये जे काही जीवजंतू आहे या सगळ्यांच्याच प्रती आपली मैत्री कामाला आली पाहिजे. आणि जेव्हा आपला मैत्रीचा विकास होईल तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती होते. आणि म्हणून पहिलं शील आहे की प्राणी हिंसेपासून अलिप्त राहणे. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समाधी, याचा अर्थ आहे की जी वस्तू आपल्याला दिली नाही, जे आपल्याला दान दिलं नाही ते आपण घेता कामा नये. थोडक्यात आपण चोरी करू नये, चोरी करण्यापासून अलिप्त राहावं. म्हणजे भगवान बुद्ध म्हणतात की चोरी करण्याच्या ऐवजी आपण दान धर्म करावं, दान द्यावं. दान दिल्याच्या नंतर मनुष्याला पुण्याचा लाभ होतो. तिसरं शील आहे कामेसु मिथ्याचारा वेरमणी सिक्खापदं समाधी. याचा अर्थ आहे की जे काही पती पत्नी आहे, जे काही गृहस्थी जीवन आहे, सांसारिक जीवन आहे, हे सांसारिक जीवन आमचं जर सुखमय जर बनवायचं असेल तर भगवान बुद्ध म्हणतात की पती पत्नी एकमेकांच्या विषयी आदर असावं, प्रेम असावं, सन्मान असावं. एकमेकांचा आदर विश्वास जर असेल तर हे आमचं कौटुंबिक जीवन सुखी बनेल. आणि म्हणून आमचं सांसारिक जीवन, कौटुंबिक जीवन सुखी बनण्यासाठी हे तिसरं शील देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. चौथं शील आहे मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाध्यामी. याचा अर्थ होतो की आपण चाडी करू नये, चुगली करू नये, निंदा करू नये, खोटं बोलू नये, तर असत्य भाषण करू नये, सत्य भाषण करावं, सत्य बोलावं, खरं बोलावं, न्यायाचं बोलावं, माणसं जोडण्याचं बोलावं, माणसं तोडण्याचं बोलू नये, निंदा करू नये, कोणाची निंदा नालस्ती करू नये. कारण निंदा नालस्ती करणं हे देखील पाप आहे. कारण मनुष्य कशाने पाप करत असतो? आपल्या वाचेने देखील पाप करत असतो. आणि म्हणून वाचिक पाप आपल्याकडून झालं नाही पाहिजे. तर चौथं शील काय आहे की आपण सत्य बोलावं, चांगलं बोलावं, धर्माचं बोलावं, चांगलं ऐकणाऱ्याला आणि सांगणाऱ्याला देखील हिताचं असावं, अशाच प्रकारचं बोललं जावं, व्यर्थ बोलू नये. आणि शेवटी पाचवं जे आहे सुरामेरे मज्ज पमाद ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधी.
खऱ्या अर्थाने या शिलाचा सर्वांनाच अर्थ माहीत आहे की आमची जर अधोगती कशाने होते, आमचा सामाजिक, आर्थिक किंवा आर्थिक का प्रगती होत नाही, तर आमची आर्थिक प्रगती का होत नाही? जर मनुष्य व्यसनाधीन बनला तर त्याची आर्थिक प्रगती होऊ शकत नाही, त्याची उन्नती प्रगती होऊ शकणार नाही. आणि म्हणून मद्यपानाचं थोडक्यात जर सेवन केलं, मद्यपानाच्या जर आहारी गेलं तर आमची कधीही आमची आर्थिक उन्नती होणार नाही. आणि म्हणून ही जे पंचशील आहे तर हे पंचशील खऱ्या अर्थाने कुठल्याही एका मानवजातीसाठी नाही, म्हणजे प्रत्येक मानवजातीसाठी आहे, म्हणजे कुठल्या एका पंथासाठी नाही, कुठल्या एका धर्मासाठी नाही. जो कोणी या पाच शिलाचं पालन करेल, मग तो कुठलाही मानव असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, बुद्ध धर्म खऱ्या अर्थाने बुद्धाची जी काही शिकवण आहे तर ही सर्व समतेची शिकवण आहे. बुद्धाने कुठल्याही प्रकारची विषमता सांगितलेली नाही, माणसा माणसामध्ये तर भेद सांगितलेलाच नाही. तर बुद्ध म्हणतात की सर्व मानव समानच आहे, सर्व माणसं समान आहे. तर भगवान बुद्ध असं म्हणतात की मनुष्य जन्माने कोणी श्रेष्ठ होत नाही, जन्माने कोणी श्रेष्ठ होत नाही. मनुष्य कशाने श्रेष्ठ बनतो? तो त्याच्या आचरणाने श्रेष्ठ बनतो, त्याच्या आचरणाने म्हणजे त्याच्या कर्माने श्रेष्ठ होतो. आणि मनुष्य किती जरी उच्च याच्यामध्ये जन्मला पण त्याचं आचरण जर चांगलं नसेल, तो शिलाचं जर पालन करत नसेल, खोटं बोलत असेल, मद्यपानाचं सेवन करत असेल, चाळी करत असेल, चुगली करत असेल, हिंसा करत असेल, तर असा मनुष्य एक प्रकारे म्हणजे थोडक्यात तो श्रेष्ठ जीवन जगू शकत नाही आणि समाजामध्ये त्याला मान सन्मान प्रतिष्ठा लाभू शकत नाही. आणि म्हणून समाजामध्ये देखील तुमचा मान सन्मान प्रतिष्ठा कधी लाभेल तर तुम्ही शिलाचं पालन करा. आम्ही जो काही शब्द देतो त्या शब्दाचं जर पालन केलं तर तुमचं मान सन्मान होतो. आणि शब्द द्यायचा, शब्द दिला त्याचं पालनच जर केलं नाही तर मग आपल्याला मनुष्याला सन्मान मिळणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने भगवंताची जी काही शिकवण आहे, भगवान बुद्धांची जी काही शिकवण आहे, तर ही भगवान बुद्धाची शिकवण ही प्रत्येक मानवाला उपयोगी पडणार आहे. प्रत्येक मानवाचा विकास आणि प्रगती होण्यासाठी आहे, प्रत्येक मनुष्याचं जीवन हे सुखी बनण्यासाठी आहे. आणि म्हणून बांधवांनो, भगवान बुद्धांचा आपण रूप हे बाह्य रूपाने ठीक आहे, आपण हे भगवान बुद्धाचं रूप आपण प्रतिष्ठापना आपण केलेली आहे, पण त्याचबरोबर वंदना करणं आणि शिलाचं पालन देखील करणं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आपल्याला जे काही धम्म दिलेला आहे हे खूप मोठ्या कष्टाने, खूप मोठ्या परिश्रमातून दिलेलं आहे. आणि म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श, त्यांची प्रेरणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितलं की हा धम्म नवीन आहे, हा धम्म समजण्यासाठी प्रत्येक बांधवांनी प्रत्येक रविवारी विहारात आलं पाहिजे, वंदना केली पाहिजे, तर आमच्यावर चांगले संस्कार होतील, धम्माचा प्रचार होईल, प्रसार होईल. आणि म्हणून शिलाचं पालन करावं, धम्माचं पालन करावं, दान धर्म करावं. धम्माचं म्हणजे आपण धम्म प्रवचन ऐकत राहावं, भिक्खू संघाचा सन्मान करत राहावं. हे खऱ्या अर्थाने या मार्गाने गेला असता आमची उन्नती प्रगती होईल. तेव्हा वेळेअभावी अधिक न बोलता आपल्या सर्वांचाच म्हणजे वेळ बराच झालेला आहे, तेव्हा मी सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करून आपल्या सर्वांना सुख समाधान शांतता लाभो, सर्वांना आरोग्याचा लाभ हो, अशा प्रकारची मंगल कामना व्यक्त करून आपल्या प्रत्येकाच्याच विषयी मैत्री कामना करून आपणा सर्वांना सुख समाधान शांतता आरोग्य आपल्या सर्वांच्या पौर्णिमेच्या चंद्रासारख्या पूर्णत्वाला जावो अशा प्रकारची मंगल कामना व्यक्त करून आपल्या सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करीत आहोत. भगवंताच्या मुखातून ज्या काही आशीर्वाद गाथा निघालेल्या आहेत त्या आशीर्वाद गाथा मंगल कामना मंगल मैत्री आपल्या सर्वांच्या प्रती करण्यात येत आहे. भिक्खू संघ करीत आहे. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu, sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, bhāvenaṃ sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Mana sādhu, sādhu, sādhu.
पूजनीय भदंत नागघोष महाथेरो व पूजनीय भदंत बुद्धघोष थेरो यांचं प्रथम बुद्धविहार समितीतर्फे हार्दिक असं स्वागत करतो. व या आजच्या कार्यक्रमास उपस्थित राहिलेले, आमंत्रित राहिलेले या बुद्धविहार समितीच्या सभासदा म्हणतात त्यांना, माजी नगरसेविका, ज्यांच्या निधीतून मुख्यत्वे हे विहार आपल्या पूर्णत्वास आला आणि ही मूर्ती या वास्तूमध्ये स्थापन झालेली, अशा तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या ताई मीनाताई सरोदे यांचं या ठिकाणी धम्मक्रांती बुद्धविहार समिती स्वागत करते. तसेच समाजसेवक आनंदराव सरोदे यांचे या ठिकाणी बुद्धविहार समिती स्वागत करते. या बुद्ध विहारास सर्वात प्रथम जो निधी लाभला ते माजी आमदार बापूसाहेब पठारे यांचा 10 लाखांचा निधी या बुद्धविहाराच्या कामास पाहुण्यास लागला होता. त्यांचे सुपुत्र आयुष्यमान सुरेंद्रदादा पठारे यांचं या ठिकाणी आगमन झालं होतं. ते आता निघून गेले, त्यांचा बुद्धविहार समिती आभार व्यक्त करते. तसेच या कार्यक्रमात उपस्थित असलेले आमचे सन्माननीय सहकारी मित्र संतोषराव सुपारे, मनोजी थोळकर, पटेल साहेब व सन्माननीय उपस्थित, तसेच भारतीय समता सैनिक दल राष्ट्रीय अध्यक्ष अर्जुन मुके सर, त्यांचे सहकारी व अनिलजी वाघमारे यांचे बुद्धविहार समिती स्वागत करते. तसेच उपस्थित समता सैनिक दलाचे शिंदे साहेब यांचे धम्मक्रांती बुद्धविहार समिती या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करते. या मंचावर सर्व मंचावर उपस्थित सर्वांचे या ठिकाणी मी धम्मक्रांती बुद्धविहार समितीतर्फे आजच्या कार्यक्रमास उपस्थित राहून या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवली, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो व हा कार्यक्रम.